हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये, ज्याचं की नाव आहे Rasika vlog. तर तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल. तर आजचा जो विषय आहे माझा तो आहे स्वामी अनुभव आहे. जो माझा जो स्वामी अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका. चला आता मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले म्हणजे की लोक म्हणतात की स्वामींचं जे पुस्तक आहे किंवा जपमाला आहे किंवा स्वामी चरित्र आहे ते आपल्याकडे असेल तरच आपल्याला म्हणजे स्वामी अनुभव भेटतात असे बोलतात बरेचसे लोक. पण तसं काही नाही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी कोणत्याही स्वामी केंद्रामध्ये जात नाही किंवा मला कोणी येऊन सांगितलं नाही घरी की स्वामींचं करायचं असतं वगैरे, त्याच्यानंतर आपली संकटं दूर होतात, असं काही सांगितलंच नव्हतं मला कोणी किंवा कोणाकडून मी ऐकण्यात होते, पण कोण आपल्याला येऊन असं सांगेल असं कोणच नव्हतं. सो तर सगळ्यात पहिले तर मी तुम्ही माझा मागचा जो इंट्रोडक्शनचा व्हिडिओ बघितलाच असेल, तर मी माझ्या मुलाच्या आधीपासून मी साधारणतः करोनाच्या टाईममध्ये मी जॉबला होती, त्याच्यानंतर मी घरी आहे. सो मी घरी होती तर माहिती आहे आपल्याला की आपला जो वेळ असतो घरी असल्यानंतर जास्त करून आपला मोबाईलमध्येच टाईम जा जातो. तसाच माझा पूर्ण टाईम हा मोबाईलमध्येच असायचा. जास्त करून पन्नास टक्के तर मी मोबाईलच बघत बसायची. तर असेच मला व्हिडिओज स्क्रोल करत होती मी, तर मला असेच स्वामींचे जे अनुभव असायचेत ना ते व्हिडिओ माझ्यासमोर सतत येत राहिले आणि मी ना ते व्हिडिओ बघायची की बाबा काय असतं नक्की हे स्वामींचे अनुभव, यांना कसे भेटले त्यांना असे अनुभव, हे अनुभव ना मी बघत राहायची. ते कोणाला काय अनुभव आला, कोणासोबत म्हणजे काय घडलं होतं, मग काय झालं, हे सगळं ना मी पाहत राहायचे असे व्हिडिओ, असेच व्हिडिओ बघत बघत राहायची. आणि त्यावेळेस साधारणतः माझं बी ए करायचं होतं मला आणि बी ए करायचं होतं तर त्याच्यासाठी साधारणतः जून महिना होता, जून नाही मेचा टायमिंग होता. आणि मला म्हणजे मी ॲडव्हर्टाइजमेंट ऐकली होती की आता फॉर्म भर निघणार आहेत म्हणून फॉर्म भरायचं आहे. तर मी तसं माझ्या भावाला सांगितलं होतं की बाबा फॉर्म निघेल तर आपण फॉर्म भरूया ॲडमिशनसाठी. तर माझ्याकडे डॉक्युमेंट्स सर्व क्लिअर होते आणि मी बी एच्या ॲडमिशनसाठी तेव्हा मी गेली होती. आणि काय झालं ना, माझ्याकडे माझ्या हसबंडचे पूर्ण डॉक्युमेंट्स आहेत आणि माझ्या वडिलांचे पण पूर्ण डॉक्युमेंट्स आहेत. तर मी ते डॉक्युमेंट्स फॉर्मला मी भरला, मी फॉर्म फॉर्म अप्रूव्ह झाला होता. पण जेव्हा व्हेरिफिकेशन आलं, व्हेरिफिकेशनचा टाईम होता जुलैच्या आसपास, तर त्यावेळेस आम्ही आलो कॉलेजमध्ये, आम्हाला बोलवलं होतं आणि व्हेरिफिकेशनसाठी आम्ही आलो होतो. तर माझे डॉक्युमेंट्स व्हेरीफिफाय होत नव्हते, कसलेही कोणतेच नव्हते होत. पप्पा म माझ्या हसबंडकडून लावलेले. सर डायरेक्टली बोलत होते की तुमचं ॲडमिशन काय होणार नाही. आता बोललं घरी तर आपण आहे आणि घरी बसलो आहे तर याचा फायदा काहीतरी करून घ्यायचा आहे आपल्याला, फॉर्म तर भरायचा आहे आणि कसंही ॲडमिशन करायचंच आहे बोललं.
तर मी काय केलं, जराशी त्यांनाच विचारलं आणि थोडा वेळ आम्ही थांबलो आणि माझ्या भावाला बोललं की चला तर आपण माझे जे पहिले डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स सोबतच होते आमच्या, ते फाईलमध्येच ठेवले होते मी. मग माझ्या भावाने सांगितले की ते डॉक्युमेंट्सनी काय होते का सरांना एकदा विचारूया. तर तसं करून आम्ही माझं जे आधार कार्ड आहे ते सर बोलले हां चालेल, पहिल्या नावाने तुमचं होऊ शकतं म्हणून. तर आधार कार्ड जे आहे ते मी माझं दिलं पहिल्या नावाचं. सगळ्यांनाच माहिती आहे की आधार कार्ड पहिलं जर असेल तर पहिलं कॅन्सल होऊन दुसरं होतं. तर माझ्याकडे दोन्हीही होते, कॅन्सल झालं तरी मी दोन्ही ते जपून ठेवले होते. ते बोलतात ना जुन्या गोष्टी कधीही काम येतात, ते ते मला इथे उपयोगी पडलं होतं. ते जुनं आधार कार्ड मला ॲडमिशनसाठी उपयोगी पडलं आणि त्या आधार कार्डच्या बेसवरती माझं ॲडमिशन झालं, जुन्या आधार कार्डच्या बेसवरती, की पॉसिबल होतच नव्हतं, अजिबात नव्हतं. आणि तो सगळ्यात पहिला मला अनुभव आला होता. कशावरनं, फक्त स्वामींचे व्हिडिओ ऐकल्याने मला हा अनुभव आला होता. सो मला असं वाटतं की म्हणजे स्वामींचं केंद्रामध्ये गेल्यानंतरनं किंवा कुठे गेल्यानंतरनंच आपल्याला स्वामींचा अनुभव येतो असं नाही आहे. मला घरी बसल्या बसल्या सर्व काही अनुभव आलेत आणि हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. हा सगळ्यात मोठा अनुभव होता माझा पहिला आणि तो मला पूर्णपणे असा कळून आला नव्हता. तर त्याच्यानंतरनं जेव्हा मी स्वामींचं ऐकत गेली, व्हिडिओज बघत गेली, तुम्ही जे तो पिक्चर पाहिला असेल देऊळ बंद, हा पिक्चर तर मी साधारणतः पाच ते सहा वेळा पाहिला असेल. तेच अनुभवाचे व्हिडिओज बघायचे ना, तसेच तसेच मी नंतर नाही हे व्हिडिओ बघायला लागली. न नंतर कुठलाही काय प्रॉब्लेम असेल तर असं पटकन नाव नाव घ्यायला लागली की बाबा माझं होऊ द्या हे काम असं. तर ते माझं सक्सेस हो चालू झालं, सक्सेस व्हायला ते काम. असंच असंच करत मग मी थोड्या दिवसांनी मला वाटतं मी सात आठ महिन्यानंतर ना मी माझ्या बहिणीला सांगितलं की मला स्वामींचं ती करते, तर ती तिला सांगितलं मला पुस्तक हवे, चरित्र हवे, पारायण करायचं मला. तर तिने मला हे पुस्तक दिलं आणि सांगितलं की तिने तिच्या केंद्रामधून आणलं आणि मला हे दिलं. तर जी जपमाला असते ती मी ॲमेझॉनवरून डाउनलोड केली, म्हणजे घेतली होती, बुक केली होती आणि तिथूनच मला मी घेतली ती. आणि जे दोन पुस्तकं होते ते नित्य सेवाचं आपलं जे पुस्तक आहे ते माझ्या बहिणीकडून दिले, तिने मला घेऊन दिलं होतं. सो असं घेऊन मी सुरुवात केली स्वामींचं ते बुक आहे ते चरित्र वाचायला. तेव्हा त्या पुस्तकाचं किंवा त्या पारायणाचं काय महत्त्व असतं हेही मला एवढं काय माहीत नव्हतं त्या टाईमला. तर मी सुरुवात केली होती. तर त्याच्यानंतरनं सगळ्यात मोठा मला अनुभव आला म्हणजे की जेव्हा माझी म्हणजे घरी होती आणि माझा जो दुसरा अनुभव होता तो होता म्हणजे की माझं पहिलं वर्ष सुरुवात झालं ॲडमिशनला आणि एक्झाम बरोबर मेमध्ये असते, म्हणजे पूर्ण एक वर्ष संपल्यानंतर एक्झाम असते मेमध्ये. ॲडमिशन जूनमध्ये असतं आणि एक्झाम असते मेमध्ये. सो मी सुरुवात केली अभ्यास करायला आणि अभ्यास करायला सुरुवात केली आणि तेव्हा माझी मोठी मुलगी होती आणि दुसऱ्या मुलाचा विचार होता, बट ते काय म्हणजे नव्हतं राहत वगैरे. सो त्याचा मी विचारच सोडून टाकला होता की आता नकोच, की आपलं जे शिक्षण आहे ते कंप्लीट करूया आपण, जे राहिले अर्धवट त्याच्याकडे लक्ष देऊया. खूप वर्षांनी आता मी करायला घेतले तर मी करते. आणि मी माझा खूप म सात ते आठ आठ नऊ वर्षाचा गॅप पडला शिक्षणामध्ये. त्याच्यानंतर ना मी इथे सेटअप झाले की बाबा आता करूयाच म्हणून. आणि हा पण जो जे माझ्यामध्ये जे गट्स आलेत ना की बाबा करू शकतो, कारण एवढ्या वर्षानंतरनं जेव्हा आपण एज्युकेशन स्टॉप करतो आणि नंतरनं काहीतरी शिकायचे, हा आपण समोरच्याला शिकू शकतो पण आपण आपण स्वतः काहीतरी शिकायचे आणि त्याच्या एक्झाम द्यायच्यात हे पटकन डोक्यात सेट होत नाही आणि करायला आपण पटकन जमतही नाही कोणाला. तर हे गो डोक्यामध्ये गोष्ट ही मला वाटते मला ही स्वामीमुळेच आली की बाबा तू करू शकते, तू कर, तू करू शकते. तर हे माझ्या मनात आलं आणि तेव्हाच कारण साधारणतः सात आठ महिन्यानंतर माझा मुलगा होता तो, तेव्हा मी प्रेग्नेंट राहिली होती आणि तो जेव्हा पाच महिन्याचा होता तेव्हा माझी पहिली एक्झाम होती बी एच्या फर्स्ट इयरला. तर तो पाच महिन्याचा असताना मी तशीच त्याला घेऊन सर्वाय करून, म्हणजे तो पोटामध्येच होता, तशीच मी एक्झामला जायची मस्त अशी छान अशी. तेव्हा तीन तासाचा पेपर, साडेतीन तासाचा पेपर असायचा आमचा आणि तो पेपर पूर्ण व्यवस्थित मी लिहून यायची. पण जसं जसं दुसरं वर्ष आलं तेव्हा तो झाला आणि दुसरी एक्झाम माझी आली सहा महिन्यानंतरनं, म्हणजे तो सहा महिन्याचा होता त्यावेळेस आली. आणि सहा महिन्याच्या बाळाला ठेवून एक्झाम कशी द्यायची, मला तर माहीत होतं की एक्झाम येणार. मी पूर्ण कॅल्क्युलेशन करून घेतलं की आता पुढची एक्झाम कधी येणार आहे म्हणून, तर ॲडमिशन घेऊ की नको घेऊ हा पूर्ण विचार करत होते. पण डोक्यात आलं की नाही, खूप वर्षानंतर ना हा चान्स भेटला आहे करायचा आणि कॉन्सेप्ट क्लिअर झाली आपली की करायचंच आहे, तर हे करणारच आहे मी आता. म्हणून मी ठरवलं की आता नाही, हे झालंच पाहिजे आपल्याकडून, करायचंच आहे. तर मी ॲडमिशन केलं, कसं पण काय झालं तर मी ॲडमिशन करायचं ठरवलंच होतं आणि मी केलं ते ॲडमिशन करून घेतलं. आणि मुलगा सहा महिन्याचा, तर त्याला सोडून तर मी जाऊ नाही शकत एक्झामला, असं होतं ना. तर काय करू काय करू विचार आला मनामध्ये. अभ्यास तर सडनली थोडासा करायचा, कधी नाही करायचा, कधी वेळ भेटायचा कधी नाहीच भेटायचा, असं होत होतं. पण तीन तासाचा पेपर मी तुम्हाला लिटरली सांगते, तीन तासाचा पेपर मी एका तासामध्ये कंप्लीट केला. आणि जेव्हा लहान मुलं असल्यानंतर आपल्याला ना वाचायला वेळ भेटतो ना आपल्याला कोणती गोष्ट लिहायला वेळ भेटते. आणि बी एमध्ये एवढं रायटिंग असतं ना, एवढं जास्त रायटिंग, जेवढं तुम्ही जास्त लिहाल तेवढं तुम्हाला त्या पेपरमध्ये मार्क्स असतात. आणि मी ना पेपरच्या सुरुवातीपासून जसं जसं हातात पेपर यायचा तसा मी लिहायला जी स्टार्ट करायची एका तासामध्ये पेपर मी पूर्णपणे लिहून यायची. विश्वासही मला स्वतःवरती बसत नाही. जे वर्षभर वाचायचंही नाही आणि कुठल्याही प्रकारे लिहायचं पण नाही, म्हणजे वेळच नव्हता भेटत. भेटला वेळ तर मी थोडाफार वाचत होती, पण लिहायचा तर प्रॅक्टिस नव्हती बिलकुल. पण एका तासामध्ये तीन तासाचा पेपर ना मी कंप्लीट करून यायची. हा फक्त स्वामींचाच अनुभव आहे मला, माझा हा सगळ्यात मोठा माझ्यासाठी अनुभव असेल. कारण मला वाटलंच नव्हतं की मी म्हणजे जाऊन पेपर देईल करून, पेपर देण्यासाठी पण मी जाऊ शकते. कारण माझ्या पहिल्या मुलीच्या टाईमला मी जॉब पण सोडला होता आणि माझं जे एज्युकेशन चालू होतं, बी ए चालू होतं तेव्हा पण माझं, ते मी तिथंच सोडलं होतं अर्ध्यात. आणि त्याच्यानंतर ना मी पुन्हा एक्झाम घे ॲडमिशन आत्ता घेतलं होतं. तर तेव्हा आणि आत्तामध्ये किती सारा अंतर आहे. म्हणजे तेव्हा मला स्वामींचं नावही माहीत नव्हतं, काय आहे हेही माहीत नव्हतं. आणि आता म्हणजे स्वामी म्हणजे माहीत आहे किंवा त्यांचे अनुभव, त्यांचे विचार जेव्हा माझ्या मनात यायला लागले तेव्हापासून मला असं वाटतं माझे सर्व संकट आहेत ना कमी व्हायला लागलेत. म्हणजे पहिले खूप जास्त विचार करायची, पण आता विचार करत नाही, मी प्रॅक्टिकली करायचा प्रयत्न करते की हां आपण काहीतरी केलं ना तरच आपण पुढे जाऊ शकतो. फक्त व्हिडिओ बघण्यात किंवा कुठली गोष्ट पाहणे पाहण्यात आणि विचार करण्यात याच्यात काहीच होत नाही. तर जेव्हा आपण करायला जातो तेव्हाच त्याचा आपल्याला फायदा होतो. तर मी त्या माझा मुलगा आहे ना दोन तास फक्त झोपायचा. म्हणजे लहान मुलं दोनच तास झोपतात. एकदमच लहान होता, सहा महिन्याचा. असंही नाही की त्याला मी काहीतरी खायला देऊन जाऊ शकते की बाबा तो राहील असा वरचं खाऊन, तो काही खातही नव्हता वरचं. तरीही मी त्याला थोडंसं दुधा दुधाची बॉटल लावली होती, दूध वगैरे असं थोडंसं भरून ठेवायची की बाबा जराशी उठला ना मी येईपर्यंत तो थोडा शांत बसेल असा विचार करून मी काय करायची, जायची एक्झामला. पण खरं सांगते तुम्हाला, मला जायला पंधरा ते वीस मिनटं जायला आणि पुन्हा यायला, आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर पूर्ण ते फिलअप करावं लागायचं, कारण बोर्ड एक्झाम असायची आपली ती. तर सर्व काही फिलअप करण्यात माझा दहा पंधरा मिनटं जायचे आणि त्याच्यानंतर ना माझा पेपर स्टार्ट व्हायचा. असा मी एक तास पेपर लिहायची. सगळ्यांच्या आधी मी पेपरला सुरुवात करायची. पेपर हातात आले की जी पटापट बघायचे आणि सुरुवात करायची लिहायला. आणि जो पेपर आहे ना, मला एक फोन आला ना घरून, माझा मोबाईल मी तिथंच ठेवला होता, अलाउड नव्हता, बट मी विचारून घेतलं होतं की मला मोबाईल अलाउड करा, कारण मुलगा माझा लहान आहे, घरी आहे, तो रडला तर मला लगेच जावं लागेल, म्हणून मी मोबाईल स्वतःकडेच ठेवला होता. आणि मला लगेच कॉल यायचा एक तासात, एक तासामध्ये तो उठूनच बसायचा लगेचच. त्याच्यामुळे मी एका तासामध्ये मी टार्गेट ठेवलंच होतं की बाबा आपल्याला एका तासाच्या वरती टाईम भेटणार नाही आहे, आपण एक तासच पेपर लिहायचा. आणि स्वामींची कृपा, जो पेपर लिहायला आपल्याला तीन साडेतीन तास वेळ असतो तो पेपर मी एका तासामध्ये लिहून घरी यायची आणि पूर्ण पेपर कंप्लीट करून यायची. तो खरंच स्वामींचा अनुभव होता माझ्यासाठी. आणि स त्याच्यानंतरचा माझा तिसरा अनुभव म्हणजे असे खूप सारे अनुभव आहेत. तुमच्यासोबत आता हा शेवटचा अनुभव मी शेअर करेन, कारण व्हिडिओ खूपच मोठा होईल. आणि तिसरा अनुभव म्हणजे माझा जो आयपॉड म्हणजे एअरबड्स आहे, ते तुम्हाला मी दाखवते.
हे जे माझे एअरबड्स आहेत हे माझ्या हसबंडनी मला बाहेरगावावरून जेव्हा माझा जैनिस झाला होता त्यावेळेस आणले होते आणि मी असंच कानामध्ये लावलं होतं आणि बसली होती अशीच ऐकत, काहीतरी लावलं होतं मी आणि माझं लक्ष नव्हतं की हे मी डब्बी अशीच ठेवली होती मांडीवरती आणि लक्षात नाही, मी पटकन काहीतरी करायसाठी गेली आणि हे एवढ्या जोरात दगडा म्हणजे ती टाईल्स आहे मोठ जाड, त्याच्यावरती एवढ्या जोराचं हे आपटलं ना, त्याच्यातले बड्स बाहेर पडले. ह्याची जी बॅटरी आहे ती पूर्णपणे बाहेर निघाली होती. हे बघा इथं पूर्ण स्क्रॅच झालेत, इकडे इकडे हे पूर्ण तुटण्यात जमा होतं की पुन्हा कधीच चालू नाही होऊ शकत असं. ही आतमधनं जी त्याची जी पिन आहे ना चार्जिंगची पूर्ण बाहेर आलेली. तर ही आहे ना पिन मी पुन्हा ह्याला अशी दाबून माघारी घालवली, कारण मी हा यूजच नव्हता केला, नवीनच होता मला वाटते, कारण जेनी झाला त्याच्यामुळे माझ्याकडे वेळच नव्हता कधी काय ऐकण्यासाठी, स्वतःसाठी असा वेळच भेटत नव्हता. तर तेव्हा मी कधीतरी लावलं होतं एखाद्या वेळेस आणि ते अचानक माझ्याकडून एवढ्या जोरात पडलं ना आणि मला खूप हार्ड झालं की म्हणजे एवढा म्हणजे प्रेमाने <laughs> माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी घेऊन आले होते एवढ्या लांबून आणि ते माझ्याकडून न यूज करताच ते असं तुटलं. तर वाईट वाटत होतं. तेव्हा मी स्वामींना म्हटलं की हे चालू करा म्हणलं, कसं तरी पण का होईना पण त्याला चालू करा, थोडे दिवस का होईना मला ह्याला यूज करायचे, चालू करा ह्याला. खरं सांगते तुम्हाला, हे बड्स आहेत ना एकच चालू होतं ॲक्च्युली, म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी बोलली ना त्याच्यानंतर ना हा बड्स एकच चालू झाला होता आणि आता लिटरली ना हा चार ते पाच तास एवढा म्हणजे अनस्टॉपेबल चालतो ना की मला चार्जिंगही करायची गरज नाही पडत आणि दोन्हीही बड्स चालतात. जेव्हा स्टार्टिंगला चालत नव्हतं, जेव्हा पडला होता तेव्हा, त्याच्यानंतर आपोआप आपोआप हे माझे दोन्हीही चालायला लागले आणि व्यवस्थित चालतात. म्हणजे असे खूप छोटे छोटे अनुभव आहेत माझे जे स्वामीमुळे मला भेटलेले आहेत. सो स्वामींची सेवा करा ही म्हणजे जे सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी मी नक्कीच सांगेल. आणि तुम्हाला जर माझे अनुभव आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.